महाराष्ट्राच्या राजकारणात रोज नवा मुद्दा, नवं प्रकरण आणि नवा वाद दिसून येत असतो. पण यावेळी जी घटना घडली आहे ती काहीशी वेगळी आहे, कारण ती घटना थेट श्रद्धेवर, धर्मावर आणि भावनांवर बोट ठेवणारी ठरते. पण नक्की ही घटना आहे काय, संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. तर ठिकाण आहे ahilyanagar जिल्हा, म्हणजे पूर्वीचा अहमदनगर. इथला कोठळा भागामध्ये अचानक सकाळी रस्त्यावर गोवंशीय मांस फेकल्याचं आढळून आलं आणि मोठा राडा व्हायला सुरुवात झाली. तर आता विचार करा की सकाळी लवकर उठून गावकरी रस्त्यावर गेले आणि त्यांना असं दृश्य दिसलं तर नक्कीच लोकांचा संताप तर उसळणार. हे सगळं दृश्य बघून गावामध्ये भीती, तणाव आणि आक्रोशाचं वातावरण निर्माण होणारच आणि ते झालं सुद्धा. महिलांपासून तरुणांपर्यंत सगळेच रस्त्यावर उतरले, घोषणाबाजी सुरू झाली आणि गौमातेचा अपमान सहन केला जाणार नाही म्हणत या ठिकाणी टायर जाळले गेले, रस्ते बंद झाले, आंदोलन तापलं. पण आता एक ट्विस्ट इथं येतो, तो म्हणजे राजकारणात एकमेकांना टोचणारे, टोकणारे दोन आमदार, ते म्हणजे अजित पवार गटाचे sangram jagtap आणि भाजपचे vikram pachpute, हे दोघेही एकाच वेळी सोबतच अलर्ट झाले आणि एकाच आवाजात बोलले की हा हिंदू भावनांवर थेट प्रहार आहे. एवढंच नाही तर दोघेही कार्यकर्त्यांसोबत रस्त्यावर उतरले. म्हणजे बघा, नेहमी विरोधक वेगवेगळ्या दिशांनी जातात, पण श्रद्धेचा प्रश्न आला की हे सगळे नेते एका रेषेवर येतात. हेच महाराष्ट्राच्या राजकारणातलं रियालिटी चेक असल्याचं बोललं गेलं. तर या प्रकरणी पोलीस प्रशासनाची पण चांगली धावपळ सुरू झाली, कारण वातावरण तेवढं तापलं होतं. घटनास्थळी पोलीस आले, नमुने तपासणीसाठी पाठवले, CCTV footage शोधलं जात होतं. पण हा सगळा प्रकार घडताना गावकऱ्यांचा एकच आग्रह होता की दोषींना तातडीने अटक झाली पाहिजे, नाहीतर आंदोलन आणखी पेटणार. पण sangram jagtap यांनी माध्यमांशी बोलताना थेट इशारा दिला की हे कृत्य समाजात दहशत पसरवण्यासाठी झालंय, आम्ही कधीच असलं काही सहन करणार नाही. आरोपींना अटक झाली नाही तर आंदोलन तीव्र करू. vikram pachpute यांनीही sangram jagtap यांना साथ दिली. गौमातेचा अपमान झाला तर जनता गप्प बसणार नाही, सरकार आणि पोलिसांनी लगेच कारवाई केलीच पाहिजे. तर जेव्हा विरोधक आणि सत्ताधारी एका आवाजात बोलतात तेव्हा प्रशासनावर प्रेशर किती असतो हे सांगायला नको. पण या प्रकरणात फक्त धार्मिक भावना नाहीत, कायद्याचा मुद्दा पण आहे. कारण 2015 पासून महाराष्ट्रात गोवंश हत्या आणि गोमांस विक्रीवर बंदी घालण्यात आली होती, तरीही अवैध कत्तलखाने, तस्करी थांबलेली नाही. अहमदनगर म्हणजेच ahilyanagar, छत्रपती संभाजीनगर, जळगाव अशा अनेक ठिकाणी या आधीही अशा प्रकारच्या घटना घडल्या आहेत आणि मग लोकांचा रोष उसळतो, हेही आपण पाहिलेलं आहे. हिंदुत्ववादी संघटना म्हणतायत फक्त अटक पुरेशी नाही, अशा घटना पुन्हा होऊ नयेत म्हणून प्रशासनाने कडक उपाययोजना कराव्यात. तर गावातील काही वयोवृद्ध शांततेचं आवाहन करत होते की दोषी पोलिसांनी शोधले पाहिजेत, पण निरपराधांवर अन्याय होऊ नये असं बोलल्या जात असताना मात्र गावातील तरुणांचं म्हणणं थोडं वेगळं आहे की जर सरकारने कारवाई केली नाही तर आम्ही कायदा हातात घेऊ. आणि इथंच खरी धोक्याची रेषा आहे, कारण लोकांनी न्याय स्वतः करायला घेतला तर परिस्थिती नियंत्रणाबाहेर जाईल.
पण आता सध्याचं चित्र असं आहे की ज्यांनी हे गोमांस रस्त्यावर फेकलं त्या दोघांनाही आता पोलिसांनी गजाआड केलंय. पण यासाठी उशीर झाला असता तर आंदोलन अजून पेटलं असतं, विधानसभेत हा मुद्दा पोहोचला असता आणि सोशल मीडियावरून वादविवाद झाले असते. पण यामध्ये एक गोष्ट मात्र नक्की आहे, धार्मिक भावनांशी खेळणं फार धोकादायक होऊ शकतं. एका छोट्याशा घटनेनं पूर्ण जिल्हा पेटतो, जनता, नेते, पोलीस सगळेच अडकतात. आणि या घटनेतून पुन्हा एकदा सिद्ध झालं की हिंदुत्वाचा मुद्दा हा महाराष्ट्राच्या राजकारणात अजूनही किती सेंटरवर आहे, म्हणजे सेंटर पॉइंट आहे. तर या संपूर्ण घटनेबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून तुमचं मत आम्हाला नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.